जर तुमच्याकडे गोल नसणार तर तुमच्या लाईफमध्ये तुम्ही काहीच अचीव नाही शकत, हे लक्षात ठेवा. Welcome everyone. माझं नाव Vallabh Bothre आहे आणि मी इंजिनियर आहे आणि मी अवेकनिंग the boss within housewife या पुस्तकाचा ऑथर पण आहे. तर आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोलबद्दल काही सांगणार आहे. तर गोल हा काय आहे? तर बेसिकली गोल हा आपल्याला काही गोष्टी जर अचीव करायच्या असतील तर आपण हा गोल ठरवतो, राईट आहे. जसे की जर तुमच्या लाईफमध्ये गोलच नसणार तर तुमच्या लाईफमध्ये लाईफचा काही रोलच नाही आहे. लक्षात आलं? तो कदाचित माणूस we can say he is a dead man. त्याच्या लाईफमध्ये गोलच नाही. आणि जर तुमच्या लाईफमध्ये गोल नसतील तर तुम्ही काहीच अचीव करू नाही शकत. कारण की छोट्या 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 गोष्टीसाठी आपल्याला लाईफमध्ये गोल असतात. तर गोल हे दोन प्रकारचे असतात, एक शॉर्ट टर्म गोल्स असतात, एक लॉंग टर्म गोल्स असतात, राईट आहे. आता गोलसाठी मिशनची पण गरज असते, मिशनसाठी बिग विजनची पण गरज असते. तर मी हे मिशन आणि विजन हे काय आहेत हे मी कदाचित तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा सेपरेट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन, कारण की हा खूप मोठा पार्ट आहे, बरोबर. आणि आता मी तुम्हाला सांगितलं शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म गोल आहे. तर आता जसे की वेगवेगळ्या टाईपचे गोल्स असतात, जसे की what are the types of goal, like health goal असतात. तुम्हाला फॉर सर्टन एक्झाम्पल तुम्हाला वजन वाढवायचं असेल का तुम्हाला एक फिटनेसमध्ये यायचं असेल का तुम्हाला हेल्दी बनायचं असेल चांगला. आता फिटनेस हा वेगळा आहे. फिटनेस हा प्रकार आपल्याला जे एक्सरसाइजनी करतायत. हेल्दी म्हणजे तुम्ही किती वर्षातून किती कमी वेळा आजारी पडता. तर फिटनेस आणि हेल्दी हा वेगळा आहे, तर तो तुम्ही गोल सेट करू शकता. त्यानंतर तुमचा रिलेशनशिप गोल आहे. जसे की बघा, मला तुम्हाला सांगायचं आहे गोल काय म्हणतो की तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये किती इन्व्हॉल्व होता. जसे की आपण फक्त फायनान्शियली वाढतो, प्रत्येक वर्षी 10-10% 20-20% आपण फायनान्शियली वाढतो, पण बेसिकली प्रत्येक वर्षी आपल्याला हेल्थमध्ये पण वाढायचं आहे, रिलेशनशिपमध्ये पण वाढायचं आहे, बरोबर. तरी फायनान्शियली गोल्स आहे. त्यानंतर आपण एक लॉंग टर्ममध्ये आपण जर आपल्याला घर विकत घ्यायचं असेल तर buying home is the long term goal, ठीक आहे. अर्ली फायनान्शियल फ्रीडम, तुम्हाला जर फायनान्शियल फ्रीडम व्हायचं असेल तर हे गोलशिवाय पॉसिबलच नाही आहे, ठीक आहे. पैसे कमवायचे आहेत, कार घ्यायचे आहे, शॉर्ट टर्म गोल्स आहेत. तर बेसिकली गोल खूप इम्पॉर्टंट येतात तुमच्या लाईफमध्ये आणि तुमच्याकडे गोल असलेच पाहिजेत. तर पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की majority of goals are failing. आता हे गोल का फेल होत आहे? कारण की गोल्सला बघा, तुम्ही आता फॉर एक्झाम्पल तुम्ही कमवताय 25,000 आणि तुम्ही गोल ठेवलाय की मला महिन्याला 2 लाख पाहिजे. तुम्हाला कितपत योग्य वाटतं की तुम्ही किती किती पर्सेंटेजमध्ये फेल व्हाल, राईट आहे. तर गोल पण असं कसंही ठरवू नाही शकत. जर तुमचा पगार 25,000 आहे आणि तुम्ही 2 लाखाचा ठेवताय आणि ते पण पुढच्या 6 महिन्यामध्ये, it is not, म्हणजे हा फिजिबल नाही आहे.
म्हणून लोक गोल ठेवतात, तर गोल कसं असलं पाहिजे की बाबा तुमचा 25,000 आत्ता आहे, पुढच्या 4 महिने 6 महिन्यात मला 35,000 होतील, 40,000 होतील. मग जसं तुम्ही 40,000चा माइलस्टोन अचीव केला की नंतर तुमचा गोल वाढला पाहिजे. ठीक आहे. हाच कारण आहे की मेजॉरिटी ऑफ गोल का फेल होत आहेत. ठीक आहे. आपल्याला एवढं तर माहिती आहे की 99% 99 टाइम्सला आपण फेल होतो, ही आपल्याला एक डोक्यात माहिती आहे आणि एकच टाइमला आपण जिंकतो. पण तुम्हाला मी सांगेन की तुम्ही भले भले तुम्ही 99 वेळा फेल झालेत, पण एक सक्सेस तुमचे बाकी सगळे 99 तुम्हाला भरून काढतील. हे मी माझ्या एक्सपिरियन्सने मी सांगतोय. जेवढे तुम्ही ट्राय कराल, जेवढं फास्ट फेल व्हाल, लक्षात आलं, जेवढं तुम्ही फास्ट फेल व्हाल, तुम्हाला माहिती आहे 99 टाइम मला फेल व्हायचंय, मग तुम्हाला जास्त वेळा फेल व्हायचंय ताकी तुम्ही पटकन सक्सेस अचीव कराल. ठीक आहे. So we have to fail fast in our life, no. And तुम्हाला जर तुमचे गोल अचीव करायचे आहेत, if you are achieving your goal quickly then your goal is very small. जर तुम्ही तुमचे ठरवलेले गोल एकदम ते पटकन अचीव केलात तर तुमचा गोल हा खूप छोटा आहे. ठीक आहे. तर गोलसाठी मी तुम्हाला सांगितलं की का फेल होत आहेत, गोल कसं सेट करायचं आहे, गोल आपल्याला एक माइलस्टोन सारखं सेट करायचे आहे, राईट. आणि मी जर तुमच्याकडे गोल नसणार तर तुमच्या लाईफमध्ये तुम्ही काहीच अचीव नाही शकत, हे लक्षात ठेवा. आणि अजून एक सांगतो मी की सक्सेसचा सिम्पल फॉर्म्युला आहे फोकस. तुम्ही जर एखादा गोल ठरवलाय तर त्याच्यावरती फोकस खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर लहानपणी एक खेळ खेळला असणार की आपल्याकडे ते काचेचा एक काच असते ना, त्याच्यावरती सूर्यप्रकाश येतो. आपण जेव्हा जे सूर्यकिरण त्या काचेमधून टाकतो, जर आपला फोकस असेल तरच ती कागद जळू शकतो. पण तुम्ही जर असा तो हे मॅग्निफायर वगैरे ते जर हलवला तर कदाचित ते बिंब आहेत ना ते इथे तिथे हलत राहणार आणि तुमचा कागद नाही जळू शकत. तसंच फोकस पण आहे. जर तुम्ही एखादा गोल अचीव करायचा असेल तर तुमचा फोकस इम्पॉर्टंट आहे. लाईफमध्ये ऑब्स्टॅकल येत राहतात, ठीक आहे, it's a part of life. तुम्हाला मी आधी सांगितलेलं की लाईफ में प्रॉब्लम आना ये पार्ट ऑफ लाईफ है, पर उसको हंसते हंसते सॉल्व करना it's a art of life है, राईट आहे. लाईफमध्ये स्पीड ब्रेकर येतच राहणार, रेड सिग्नल येतच राहणार. आता तुम्ही जर गाडी चालवताय, तुम्हाला स्पीड ब्रेकर येतात की नाही? नाही येत. स्पीड ब्रेकर आला, गाडी थांबवायची, स्लो करायची, क्रॉस करायचा आणि then take up. Green signal, red signal आला, गाडी थांबवायची, then so. तसेच लाईफमध्ये जेव्हा प्रॉब्लेम येतात, तुम्हाला लाईफमध्ये प्रॉब्लेम आला की थांबायचं आणि नंतर स्पीड घ्यायचा. प्रॉब्लेम जोपर्यंत तुम्ही जगताय तोपर्यंत प्रॉब्लेम येत राहणार.
लक्षात ठेवा. तर गोल जेव्हा तुमचे गोल्स ठेवता तेव्हा तुम्ही काय काय अचीव करता. तर जसे की तुम्ही जेव्हा गोल एखादी गोष्ट तुम्ही अचीव करता तुम्हाला हॅपीनेस भेटतं, पॉझिटिव्हिटी भेटतं, तुम्ही तुमची फॅमिलीला रिच करता, फुलफिलमेंट भेटतं. Correct. Keeping big goal and divide into yearly goal. बरोबर, मोठा गोल ठेवायचा आणि त्याला ना इयरलीमध्ये डिवाइड करायचा, नंतर इयरलीमध्ये त्याला मंथली डिवाइड करायचं आणि त्याच्यानंतर प्रत्येक वेळी छोटे छोटे डेली गोल ठेवायचे की त्याच्यामध्ये बायफर. बरोबर. जसे की आता तुमचा गोल असेल की आता तुमचं वय असेल पकडा की 30 या 35 वर्षाचे असेल, तुम्हाला 40-45ला फायनान्शियल फ्रीडम व्हायचा, हा तुमचा मोठा गोल आहे. आता हा तुम्हाला माहिती आहे तुम्हाला ह्या गोलवरती 10 वर्ष काम करायचं आहे. तर तुमचा प्रत्येक 10 वर्षामध्ये 12 महिन्यामध्ये तुम्ही डिवाइड करा की प्रत्येक महिन्यामध्ये मी कोणते कोणते छोटे छोटे गोल अचीव करणार आहे. प्रत्येक महिन्यासाठी 30 दिवस असतात, त्या 30 दिवसामध्ये मी असं काय करू शकतो की ते छोटं छोटं, बरं, मी अशी कोणती, असं मी कोणता एफर्ट टाकू, असं मी कोणतं काम करू जे माझ्या गोल पर्यंत मला मी थोडा सरकेन पुढे जाऊन. लक्षात आलं? तर गोल खूप important. Keep working on small goal by keeping big goal in your mind. बरोबर. तर खूप इम्पॉर्टंट आहे गोल ठेवणं. ठीक आहे. तर मी आज हे मी गोलबद्दल एवढं सांगितलेलं आहे. मी अजून एक कसं गोल सेट करायचं, काय कसं काय, तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेन. मी असेच व्हिडिओ तुम्हाला देत राहीन जे तुमच्या लाईफमध्ये कामाचे असतील. तर मित्रांनो, this is what about the goals. मी अजून काही गोलवरती नंतर व्हिडिओ काढेनच, तुम्हाला एक थोडं ब्रीफली अजून सांगेन की कसं गोल ठरवायचं, कसं गोल अचीव करतात, कोणते कोणते प्रॉब्लेम येतात, कोणते कोणते फेलियर होतात. तर माझ्या चॅनलला स्टिक राहा, मी तुम्हाला असेच व्हिडिओ देत राहीन. ठीक आहे. तर मी this is what about goals. So thank you very much. God bless you. Signing off.